नमस्ते, मी सुनैना माझ्या Banjara Culture या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि आज पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस दिवस सोमवार. तर आज माझा पहिलं प-, pashupati vrat आहे. तर pashupati vrat हे मी करत आहे आता पाच सोमवार. तर आज पहिला सोमवार आहे. तर त्या निमित्ताने मी कणकेचे दिवे मंदिरात बनवून नेणार आहे. तर संध्याकाळी संध्याकाळी मंदिरात सहा दिवे न्यायचे असतात सोबत. तर मी मातीचे दिवे नेणार नाही आहे, तुम्ही मातीचे पण दिवे नेऊ शकता. तर मातीचे दिवे कधी कधी आपल्या घरी अवेलेबल नसतात आणि जास्त महत्त्व तर कणकेच्या दिवेलाच असतं, म्हणून मी कणकेचे दिवे मुद्दाम बनवून नेणार आहे. तसंही मी मंदिरात जात असते नेहमी, तर मी कणकेचे दिवेच घरून बनवून नेत असते. तर त्याच्यामुळे आज मी तुम्हाला कणकेचे दिवे कसे बनवते तर शेअर करणार आहे. तर तुम्ही video शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता मी हे पातेल्यात पाणी गरम करत ठेवत आहे. तर कारण आज आपण कणकेचे दिवे जे बनवणार आहोत तर ते पाण्यावर असे वाफेवर, अं, वाफून घेणार आहे दिव्याला, म्हणून पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. आणि बाजूला मी हे ताटात एक मोठी ताट घेतलेली आहे आणि याच्यामध्ये, अं, कणिक, अं, घेतलेली आहे, गव्हाची कणिक. आणि कणकेमध्ये, गव्हाच्या कणकेमध्ये हळद टाकून घेणार आहे. थोडी हळद टाकलेली आहे कणकेमध्ये. आणि आता याला आपण भिजून घेत आहे कणकेला. अशी घट्टसर ही कणिक अशी घट्ट घट्ट भिजून घ्यायची. तर आता ही कणिक भिजून घेत आहे मी. पाणी जास्त टाकायचं नाही आणि अशी थोडंसंच पाणी टाकायचं आणि घट्ट मळून घ्यायची अशी कणिक. तर चला मग आता कणिक मळून झालेली आहे, घेतली आहे कणिक मळून. आणि आता याला आपण असे दिवे बनवून घेऊ. सहा दिवे बनवणार आहे मी. तर आधी असं करून घ्यायचं, असा गोळा बनवून घ्यायचा आधी, आणि नंतर मग असं हाताने असं आकार द्यायचा या दिव्याला, असं आतमध्ये खोल असं हे दोन्ही बोटाने अंगठ्याने असं आतमध्ये दाबायचं, आतमध्ये, आणि असा आकार द्यायचा याला असं. आणि खाली असं ब-, ठेवून केलं म्हणजे थोडं सोपं जातं आपल्याला बनवायला दिवे, म्हणून मी असे खाली असे ठकून थोडं बनवून घेत असते. तर असा आकार द्यायचा दिव्याला आणि असं छानपैकी असं जोडून घ्यायचं थोडं.
तर अशा प्रकारे हा दिवा बनवून तयार झालेला आहे. तर असे दिवे आपण सहा दिवे बनवून घेणार आहे. तर आता दिवे बनवून तयार केलेले आहे मी, सहा दिवे बनवून तयार केलेले आहे. तर आता आपण ही चाळणी ठेवते आहे या पातेल्यावर, अशी चाळणी ठेवू. पाणी उकळलेलं आहे आणि आता याच्यावर चाळणी ठेवत आहे अशी, आणि याच्यावर हे दिवे आपण ठेवून उकळून घेऊ पाण्यावर. तुम्ही हे दिवे तेलात पण तळू शकता आणि असे वाफवून पण घेऊ शकता. आणि आता याच्यावर असं कवर झाकण ठेवून देऊ आणि याला दहा मिनिट असं वाफून घ्यायचं, दहा ते पंधरा मिनिट पर्यंत वाफून घ्यायचे दिवे. तर चला मग आता दहा मिनिट झालेले आहे आणि आता आपले दिवे उकळून तयार झालेले आहे, उकळलेले आहे. आणि आपण आता हे दिवे प्लेटमध्ये असे काढून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व दिवे आपण काढून घेऊ. चला तर मग आता दिवे बनवून तयार झालेले आहे उकळून. तर सध्या आता हे गरम आहे, तर दिव्याला आपण आधी थंड होऊ देऊ आणि नंतर याच्यामध्ये मग वाती टाकून आणि तूप टाकून तयार करून घेऊ मंदिरात नेण्यासाठी. तर बाजूला माझ्यासाठी चहा मांडलेला आहे, मी आता चहा घेते आणि दिव्याची तयारी करते आणि मग थोड्या वेळाने नैवेद्य बनवणार आहे चुरमा. तर आधी आपण दिव्याची तयारी करून घेऊ. तर चला मग आता दिवे थंड झालेले आहे आणि त्यामध्ये आता मी वाती टाकून घेत आहे, अशा गोल वाती सगळ्या दिव्यामध्ये अशा गोल वाती टाकून घेते आणि यामध्ये आता आपण तूप टाकून घेत आहे. वाती टाकून घेऊ आणि तूप टाकून घेऊ. याच्यामध्ये सर्व दिव्यामध्ये तूप टाकून घ्यायचं. तर चला मग आता हे दिवे आपण तूप टाकून घेतलेले आहे आणि आता हे दिवे फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर चला मग माझे कणकेचे दिवे बनवून तयार झालेले आहे आणि फ्रीजरमधून मधून काढलेले आहे, सेट झाले असे तूप टाकून. तर असे दिवे कणकेचे बनवून मी नेहमीच मंदिरात नेहमी जाते तेव्हा असेच दिवे मी नेत असते मंदिरात. आणि असा बॉक्स असते आपल्याकडे, सगळ्यांकडेच असते असा मिठाईचा बॉक्स. तर या बॉक्समध्ये असे टाकून हे दिवे असे यामध्ये असे टाकून नेत असते मंदिरात मी. तर तुम्ही पण आरतीमध्ये पण ठेवू शकता किंवा अशा बॉक्समध्ये पण नेऊ शकता आणि खूप सोपे पडतात असे दिवे बनवून नेले तर.
तर चला मग आता सकाळची पूजा झालेली आहे माझी पशुपतीनाथाची. त्यात जाऊन दोन्ही पशुपतीनाथ व्रताला सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस मंदिरात जाऊन पूजा करायची असते. सकाळी शिवलिंगावर अभिषेक वगैरे करून आपण नेहमीप्रमाणे पूजा करतो तशी करायची असते आणि संध्याकाळची पूजा थोडी वेगळी असते. तर चला आता संध्याकाळ झालेलीच आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहे आणि मला आता थोड्या वेळातच मी मंदिरात जाणार आहे. तर तुम्हाला हे माझे दिवे कणकेचे बनवलेले आहे तर आवडले का तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये आणि video आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.